नमस्कार मित्रांनो, Jobupdatesforall या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण पुन्हा आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. नुकतीच चंद्रपूर डिस्ट्रिक्ट कोर्ट करिता सफाईगार पदाकरिता एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, गुगलला चंद्रपूर कोर्ट असं मी सर्च केलेलं आहे, तर इथे खाली आलेलं आहे बघा, डिस्ट्रिक्ट कोर्ट चंद्रपूर. तर यामध्ये रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये आपण जाऊया. ते Recruitment process for the post of sweeper 2025, इथे ही जाहिरात दिलेली आहे, सगळ्यात खाली आहे. तर आपण ओपन करूया. तर बघा मित्रांनो, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सफाईगार पदाकरिता भरती प्रक्रिया 2025. तर यामध्ये निवड यादी आहे 4 आणि प्रतीक्षा यादी आहे 1 आणि वेतन श्रेणी राहणार आहे तुमचं बेसिक सुरुवातीचं 15,000. तर इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर त्याकरिता तुम्हाला तर पेमेंटसाठी तुम्हाला एक डीडी करायचा आहे. त्यामध्ये समोर आपल्याला माहिती दिलेली आहे. दिनांक 10/6/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्यापूर्वी पोहोचतील अशा बेताने तुम्हाला प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय, न्याय मंदिर, बसस्टँड समोर, चंद्रपूर 442401 या पत्त्यावर फक्त आणि फक्त स्पीड पोस्टने पाठवायचे आहेत. फक्त आणि फक्त स्पीड पोस्ट या शब्दाकडे लक्ष द्या. इतर तुम्ही कुठल्याही माध्यमातून पाठवलेले कागदपत्र किंवा तुमचा अर्ज हा स्पष्टपणे नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे शीघ्र टपालाद्वारे म्हणजेच फक्त स्पीड पोस्टद्वारेच तुम्हाला हे आवेदन दाखल करायचे आहे. आणि त्या लिफाफ्यावर तुम्हाला वर लिहायचं आहे बघा, सफाईगार पदाकरिता अर्ज. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हाला अडचणीत आणू शकतात, तुमचा फॉर्म बाद होऊ शकतो. तर यामध्ये अर्हता वगैरे दिलेल्या आहेत. किमान 7वी उत्तीर्ण असावा, शरीरयष्टी सुदृढ असावी, हिंदी व मराठी वाचता, लिहिता, बोलता येणे आवश्यक आहे. आणि याकरता अनुभव सुद्धा दिलेला आहे, जो की स्वच्छतेच्या विषयीचा अनुभव आहे. वयोमर्यादा दिली आहे बघा, खुला 18 ते 38, मागासवर्गीय 18 ते 43 आणि योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू राहणार नाही. तर बघा, 18 पासून एखादा कर्मचारी शासकीय, राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा हा अर्ज करू शकतो, त्याला वयोमर्यादेची कमाल मर्यादा लागू नाही आहे. तर बघा, काही अटी शर्ती सुद्धा दिलेल्या आहेत. कोणत्याही न्यायालय, MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्याला कायमचे काढून टाकलेले नसावे किंवा परीक्षेपासून वंचित केलेले नसावे. कुठल्याही गुन्ह्यामध्ये तो दोषी नसावा किंवा त्याच्यावर कुठलाही खटला प्रलंबित नसावा. अपत्य संदर्भात दिलेला आहे, त्याला लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक दुसरी अट आहे बघा, उमेदवार हयात असलेल्या पती किंवा पत्नीची संख्या एकापेक्षा जास्त नसावी. तर अर्ज भरण्याचे शुल्क, तर यामध्ये 300 रुपयाचा तुम्हाला डीडी काढावायचा आहे, तोही सर्व प्रवर्गासाठी, म्हणजे खुला प्रवर्ग, मागास प्रवर्ग किंवा कुठल्याही प्रवर्गासाठी तुम्हाला जे काय आपण वर बघितलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला 300 रुपयाचा डीडी काढणे आवश्यक आहे. तर डीडी कोणाच्या नावाने काढायचा आहे? District Judge 1 and Additional Session Judge Chandrapur यांच्या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट म्हणजे डीडी काढायचा आहे. तर हा जो 300 रुपये आपण डीडी काढतोय तो वापस मिळणार नाही, त्यामध्ये नॉन रिफंडेबल आहे. तर बघा, या अर्जांची एक शॉर्टलिस्ट बनवण्यात येईल आणि त्यानंतर ती यादी चंद्रपूर डिस्ट्रिक्ट कोर्ट यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर जे शॉर्टलिस्ट झालेले कॅन्डिडेट आहेत त्यांना पुढील प्रक्रियेला म्हणजे स्वच्छता आणि चापल्य चाचणी आणि इंटरव्ह्यू याकरिता सामोरे जावं लागणार आहे. तर स्वच्छता आणि चापल्यता चाचणी 30 मार्काची आणि मुलाखत ही 20 मार्काची, अशी एकूण 50 मार्काची भरती प्रक्रिया राहणार आहे. यामध्ये तुमच्या कुठल्याही प्रकारचा MCQ किंवा असा कुठलाही एखादा पेपर होणार नाहीये. तर फक्त आणि फक्त तुमची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी यावर आणि इंटरव्ह्यूवरच ही पोस्ट तुम्ही मिळवू शकता. काही सूचना दिलेल्या आहेत यामध्ये. तर तुम्हाला कागदपत्र कुठले कुठले पाठवायचे आहेत ते पण बघून घ्या. जन्मतारखेचा पुराव्या संदर्भात दाखला, त्यानंतर तुमच्या 7वी, 10वी, 12वी अशा ज्या काही तुमचे शिक्षण झालं आहे त्यांच्या गुणपत्रिका. आणि तुम्हाला इथे बघा, सफाईगार पदाकरिता इयत्ता 7वी मधील गुण नमूद करणे आवश्यक आहे, म्हणजे अनिवार्य आहे. तुम्हाला जरीही 10वी, 12वी किंवा ग्रॅज्युएशन वगैरे झाला असेल पण तुम्हाला 7वीचे गुण नमूद करणे अनिवार्य आहे. 7वीचे गुण नमूद नाही केले तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. आता बऱ्याचशा कॅन्डिडेटकडे जे काय आपल्याकडे 7वीचे मार्कशीट किंवा हे अवेलेबल नसतात आणि तात्काळ शाळेतून मिळवू शकत नाही, तर त्यांच्याकरिता एक सुद्धा पर्याय दिलेला आहे बघा. तर अर्ज लिहिताना त्या अर्जामध्ये तुम्ही नमूद करा 100 पैकी 50 गुण.
तर अशी ही एक तुम्हाला संधी इथे दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला क्रम कसा लावायचा आहे, तर 7वी, 10वी, HSC, त्यानंतर डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन, जे काही तुमचे नेक्स्ट वाढत वाढत जातील असे तुम्हाला शिक्षणाचे जोडायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला अनुभवाचा दाखला सुद्धा सोबत जोडायचा आहे 8 क्रमांक 5 नुसार. सोबत तुमच्या गावातील 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र सुद्धा जोडायचं आहे. तर ह्याचा नमुना जाहिरातीमध्ये सोबत जोडलेला आहे. लहान कुटुंबाचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र ह्याचाही नमुना सोबत जोडलेला आहे. जातीचा दाखला, महाराष्ट्राचे आदिवास प्रमाणपत्र ह्या आणि जर तुम्ही एखाद्या कार्यालयामध्ये कार्यरत असाल तर तिथून तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र घ्यायचं आहे. नाहरकत प्रमाणपत्राची सुद्धा तुम्हाला छायांकित प्रत सोबत जोडावी लागणार आहे. महिला जर एखादी विवाहित असेल, नावात बदल असेल तर तुम्ही राजपत्र किंवा मग विवाह प्रमाणपत्राची प्रत तिथे लावू शकता. तर अशा प्रकारे आणि आधार कार्ड, तर अशा तुम्हाला इथे कागदपत्र तुम्हाला सोबत द्यायचे आहेत. तर उमेदवारांकरिता अतिरिक्त सूचना, तर ह्या सूचना तुम्ही जाहिरात एकदा पूर्णपणे वाचून घ्या, नीट समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा. घाई गडबडीमध्ये तुम्ही अर्ज करू नका. तर यामधल्या काही ज्या अटी दिलेल्या आहेत त्या पूर्ण अटी व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानुसार त्या पूर्ण दिलेल्या अटींचे, सूचनांचे तंतोतंत पालन करा, म्हणजे जेणेकरून तुमचा फॉर्म शॉर्टलिस्ट होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तो अर्ज पाठवायचा आहे तो फक्त आणि फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. तर ही जाहिरात तुम्ही बघून घ्या आणि लवकरच फॉर्म भरून घ्या आणि संबंधित पत्त्यावर तुम्ही पाठवू शकता. तर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे बघा 23/5/2025. आणि ह्या जाहिरातीच्या नंतर तुम्हाला खाली इथे परिशिष्ट अ असा हा फॉर्म दिलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला जे काही दिलेले आहे ते सर्व डिटेल भरावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्मच्या सोबत सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्स काढून त्यावर सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला त्यासोबत जोडून संबंधित पत्त्यावर पाठवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरा आणि भेटूया आपण पुढच्या नवीन माहितीसह. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, गरजूंपर्यंत हा व्हिडिओ पाठवा ज्यांना याचा फायदा होईल. आणि ही जाहिरात म्हणजे पूर्ण शासकीय आहे, शासकीय नोकरीसाठी आहे, ही कंत्राटी नाही आहे. तर भेटूया आपण पुन्हा एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.